हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण रसगुल्ले कसे तयार करायचे हे बघणार आहोत. पाहू शकता या ठिकाणी किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा हा रसगुल्ला तयार झालेला आहे आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाक ॲब्झॉर्ब झालेला आहे. रसगुल्ले तयार करण्यासाठी या ठिकाणी मी 1.5 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. या दुधावरची साय पूर्णपणे काढून टाकायची आहे, तरच आपले रसगुल्ले छान जाळीदार होतील. आता हे दूध फाडण्यासाठी या ठिकाणी मी अर्धी वाटी पाणी आणि त्या पाण्यामध्ये 2 लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. दूध उकळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हे लिंबाचं पाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, पाणी आणि पनीर पूर्ण अलग झालेलं आहे. आता हे दूध आपण एका भांड्यावर चाळणी ठेवून त्यावर पातळ रुमाल टाकून त्यामध्ये हे ओतून घ्यायचं आहे. लगेच त्यावर थंड पाणी टाकून आपल्याला हे पनीर धुवून घ्यायचं आहे. यामुळे लिंबाचा आंबटपणा निघून जाईल. आता हलक्या हातानं दाब देत आपल्याला यातील पाणी काढून टाकायचं आहे. आता या पनीरवर हलकंसं वजन ठेवून आपल्याला हे 15 मिनिटाकरता ठेवायचं आहे. 15 मिनिटानंतर आपण हे पनीर काढून घेऊ. आता एका ताटामध्ये घेऊन आपण याला छान असं मळून घेऊ. या ठिकाणी जर आपल्याला हे पनीर जास्त कोरडं वाटत असेल तर त्यात आपण थोडंसं दूधही टाकू शकतो.
व्यवस्थित मळून आपण याचा छान असा सॉफ्ट गोळा तयार करून घेऊ. आता या पनीरचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने आपण याचे गोळे बनवून घेऊ. त्यानंतर एका पातेल्यामध्ये 2 वाट्या साखर आणि त्या साखरेमध्ये 5 वाटी पाणी या ठिकाणी मी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं आहे. साखरेचा पाक बनवू नये यासाठी पाणी थोडं जास्त प्रमाणात टाकायचं आहे. आता हे साखरेचं पाणी आपल्याला गॅसवर मोठ्या फ्लेमवर ठेवायचं आहे. आता या पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण एक एकच गोळे टाकायचे आहेत. पाण्याचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आपल्याला यात एक एक करूनच हे पनीरचे गोळे सोडायचे. आता यावर आपण झाकण ठेवू. 5 मिनिटानंतर आपण बघू शकता या गोळ्याचा आकार किती वाढलेला आहे. हा आकार जवळपास दुप्पट झालेला आहे.
आणि हे गोळे अजिबात फुटलेले नाहीत. आणखीन 5 मिनिटापर्यंत आपण याला चांगलं व्यवस्थित झाकण ठेवून घेऊ. त्यानंतर आपले हे रसगुल्ले तयार झालेले आहेत.